नमस्कार हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे आज आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत तुकडोजी महाराज यांचे संपूर्ण नाव माणिक बंडोजी इंगळे ठाकूर असे होते यांना राष्ट्रसंत म्हणून ओळखले जाते पंढरपूरचा विठोबा हे ठाकूर तथा इंगळे घराण्याची कुलदैवत त्यामुळे तुकडोजी महाराजांना लहानपणीच विठ्ठल भक्तीची आवड निर्माण झाली अंधश्रद्धा निर्मूलन व जाती भेदाच्या निर्मूलनासाठी त्यांनी भजनांचा आणि कीर्तनांचा प्रभावीपणे वापर केला आत्मसंयमनाचे विचार त्यांनी ग्रामगीता या काव्यातून मांडले त्यांनी मराठी व हिंदी भाषांमध्ये काव्य रचना केली आहे तुकडोजी महाराजांनी इसवी सन एकोणीसशे पस्तीस मध्ये मोजरी येथे गुरुकुंज आश्रमाची स्थापना केली खंजिरी भजन हा प्रकार त्यांच्या प्रबोधनाचे वैशिष्ट्य होते तुकडोजी काळातील महान संत होते आडकोजी महाराज हे त्यांचे गुरु त्यांनी त्यांचे मूळचे माणिक हे नाव त्यांचे गुरु आडकोजी महाराज यांनी बदलून तुकडोजी असे केले विदर्भात त्यांचा विशेष संचार असला तरी महाराष्ट्रभरच नव्हे तर देशभर हिंडून ते आध्यात्मिक सामाजिक व राष्ट्रीय एकात्मतेचे प्रबोधन करीत होते एवढेच नव्हे तर जपानसारख्या देशात जाऊन त्यांनी सर्वांना विश्वबंधुत्वाचा स संदेश दिला सन एकोणीशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनादरम्यान काही काळ त्यांना अटक झाली होती आते हे नाथ हमारे हे त्यांनी रचलेले पद या काळात स्वातंत्र्य लढ्यासाठी स्फूर्तीगान ठरले होते भारत हा खेड्यांचा देश आहे हे लक्षात घेऊन ग्राम विकास झाला की राष्ट्राचा विकास होईल अशी तुकडोजी महाराजांची श्रद्धा व विचारसरणी होती समाजातील सर्व घटकांतील लोकांचा उद्धार कसा होईल याविषयी त्यांनी अहर्निश चिंता केली ग्रामोन्मती व ग्रामकल्याण हा त्यांच्या विचारसरणीचा जणू केंद्रबिंदूच होता भारतातील खेड्यांच्या स्थितीची त्यांना पुरेपूर कल्पना होते त्यामुळे त्यांनी ग्रामविकासाच्या विविध समस्यांचा मूलभूत स्वरूपी विचार केला व त्या समस्या कशा सोडवाव्या याविषयी उपाययोजनाही सुचवली या उपाययोजना त्यांच्या काळाला तर उपकारक ठरल्याच पण त्यानंतरच्या काळातही उचित ठरल्या हे आज त्यांनी आपली जीवन यंत्रा संपल्यानंतरच्या काळातही तीव्रतेने जाणवते अशा गोष्टीतूनच राष्ट्रसंतांचे दृष्टी पण दिसून येते अमरावती जवळ मोजरीच्या गुरुकुंज आश्रमाची स्थापना हे तुकडोजींच्या आयुष्यातील जसे लक्षणीय कार्य आहे त्याचप्रमाणे ग्रामगीतेचे लेखन हा ही त्यांच्या जीवन कार्यातील अत्यंत महत्वाचा टप्पा आहे ग्रामगीता ही जणू तुकडोजी महाराजांच्या वागणे सेवेची पूर्तीच होय स्वतःला ते तुकड्या दास म्हणत कारण भजन म्हणताना ते जी भिक्षा घेत त्यावरच आपले बालपण जीवन कंटिले याची त्यांना जाणीव होती खेडेगाव स्वयं पूर्ण कसे होईल याविषयीची विषयीची जी, जी, जी उपाय योजना तुकडोजी महाराजांनी सुचवली होती ते अतिशय परिणामकारक ठरले ठरली ग्राम हे सुशिक्षित व्हावे सुसंस्कृत व्हावे ग्रामोद्योग संपन्न व्हावे गावानेच देशाच्या गरजा भागवाव्यात ग्रामोद्योगांना प्रोत्साहन मिळावे प्रचारकांच्या रूपाने गावाला नेतृत्व मिळावे असा त्यांचा प्रयत्न होता त्याचे प्रतिबिंब प्रति ग्रामगीतेत उमटले आहे देव भोळेपणा जुनाट कालबाह्य अंधश्रद्धा नाही ईशा व्हाव्यात याविषयी त्यांनी अविरत प्रयत्न केले सर्व धर्म संभाव हेही हिऱ्या राष्ट्रसंतांच्या विचार विश्वाचे एक वैशिष्ट्य होते त्यासाठी तुकडोजी महाराजांनी सामुदायिक सर्व धर्मीय तुकडोजी महाराज हे पुरस्कार करत धर्मातील अनावश्यक कर्मकांडाला त्यांनी फाटा दिला होता आयुष्याच्या शेवटापर्यंत त्यांनी आपल्या प्रभावी खंजीर भजनाच्या माध्यमातून त्यांना अभिप्रेत असलेल्या विचारसरणीचा प्रचार करून आध्यात्मिक सामाजिक राष्ट्रीय प्रबोधन केले स्वातंत्र्याच्या चळवळीत भाग घेतला म्हणून त्यांना कारावासही भोगावा लागला अखिल भारतीय पातळीवर त्यांनी साधू संघटनेची स्थापना केली गुरुकुंज आश्रमाच्या शाख शाखा स्थापन करून त्यांनी शिस्तबद्ध व सामाजिक कार्यकर्त्यांची एक फळीच निर्माण केली गुरुकुंजाशी संबंधित असलेले हे सर्व निष्ठावंत्य करते आजही त्यांची हे कार्य अखंड तुकडोजी महाराजांच्या विचार विश्वाचा एक लक्षणीय पैलू होता कुटुंब व्यवस्था समाज व्यवस्था राष्ट्रव्यवस्था ही स्त्रीवर कशी अवलंबून असते हे त्यांनी आपल्या कीर्तनाद्वारे समाजाला पटवून दिले त्यामुळे स्त्रीला अज्ञानात व दास्यात ठरणे कसे अन्यायकारक आहे हे त्यांनी अत्यंत प्रभावीपणे पटवून दिले देशातील तरुण हे राष्ट्राचे भावी आधारस्तंभ ते बलोपासत असावेत म्हणजे ते समाजाचे व राष्ट्राचे संरक्षण करू शकतील ते नीतिमान व सुसंस्कृत कसे होतील याविषयीचे पर व मार्गदर्शनपर लेखन तुकडोजींनी केले या राष्ट्र आपल्या लेखनातून व्यसनाधीनतेचा तीव्र निषेध केला अहिक व पारलौकिक यांचा सुंदर समन्वय तुकडोजी महाराजांच्या साहित्यात झाला आहे त्यांनी मराठी प्रमाणे हिंदी भाषेलाही विपुल लेखन केले आजही त्यांचे हे साहित्य आपल्याला मार्गदर्शन करीत आहे यावरूनच त्यांच्या साहित्यात अक्षर वाङ्मयाची मूल्य कसे सहज कल्पना येईल राष्ट्रपती झालेले त्यांचे राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद तुकडोजी महाराजांना राष्ट्रसंत म्हणून संबोधले होते तुकडोजी महाराजांचे महानिर्वाण आश्विन कृष्ण पंचमी शक्के अठराशे नव्वद म्हणजेच अकरा ऑक्टोबर एकोणीशे अडुसष्ट रोजी झाले राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचारांच्या प्रसिद्धीचे काम अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाद्वारे केले जाते ग्रामगीता हा त्यांचा ग्रामविकासावरील ग्रंथ प्रसिद्ध आहे याशिवाय हिंदीतून लिहिलेले लहर की बरका हे पुस्तकही प्रसिद्ध आहे त्यांचे ग्रामगीता या ग्रंथांमधील विचार सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावे याकरता महाराष्ट्र शासनाने ग्रामगीता हा ग्रंथ पुनर्मुद्रित करून सवलतीच्या दहा रुपये या किमतीमध्ये उपलब्ध करून दिला आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत तोपर्यंत धन्यवाद